शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, BULDHANA.
अंशिक गव्हाळेची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद. अवघ्या पावणे दोन वर्षाच्या बाळाची बुद्धिमत्ता कौतुकास्पद. BULDHANA येथील अंशिक अनुप गव्हाळे या अवघ्या एक वर्ष आठ महिन्याच्या बाळाने चांगलाच मोठा कारनामा केला आहे. ज्या वयात व्यवस्थित बोलता येत नाही, उभंही राहता येत नाही, अशा वयात या चिमुकल्यानं चक्क इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये आपलं नाव नोंदवलं आहे. अफाट बुद्धीच्या अंशिकने अठरा पाळीव प्राण्यांची नावे, अठरा जंगली प्राण्यांची नावे, बारा पक्ष्यांची नावे, सोळा फळं, बारा भाज्यांची नावे, दहा वाहतुकीची साधने, चार रंगांची नावे तसेच काही प्राणी आणि पक्ष्यांचे आवाजही काढून दाखवले. आहे की नाही कमाल? टॅलेंटला वय नसतं हे अगदी खरं आहे. यासाठी अंशिकचे अभिनंदन तर आहेच, पण त्याला शिकवणारी त्याची पहिली गुरु त्याची आई सौ शीतल आणि त्याचे बाबा डॉक्टर अनुप रामेश्वर गव्हाळे यांचेही विशेष अभिनंदन.
कोकोनट नाही, कोकोनट बघ, नीट बघ, कोकोनट. वा.
Ah, yes.
आणि वॉटरमेलन. ओ बापरे, वॉटरमेलन. हे हे गुड बॉय.
Yes.
आणि Jamun.
Yes.
Wow. आणि ग्रेप. वाव. आणि पेअर. Good boy. Kiwi. लाडू, टोमॅटो कुठे? टोमॅटो, टोमॅटो. ब्रोकोली कुठे? वाव. कॅबेज, बीट, हा जिंजर. वाव. आणि काकडी, काकडी. भेंडी कुठे? नाही. वाव, गुड बॉय. फॉक्स कुठे? Good boy. आणि वाव. आणि लायन. गुड. स्कूटर किंवा बाईक कुठे? स्कूटर. वाव. आणि सायकल कुठे? सायकल, सायकल. ओ वाव. पेन नाही, हे एरोप्लेन, हे एरोप्लेन, हेलिकॉप्टर. ओ वाव. आणि कॅमल, कॅमल कुठे? कॅमल दाखव. ओ हो.
जसजसं आम्हाला समजलं की हे आय बी आरमध्ये पण नाव नोंदवलं जातं आणि तिथे तुमच्या मुलांची टॅलेंट हे केले जाते, तर आम्ही त्याचं नाव नोंदवलं. तिथे त्याचं नॉमिनेशनसाठी नावही आलं. आता ग आम्ही घरचे खूप खुश आहोत की तो <laughs> नॉमिनेशन झालेलं आहे त्याचं त्याच्यासाठी. आणि आता तो एकवीस महिन्याचा आहे. आता त्याचा बड्डे आम्ही चांगलाच जोरात साजरा करू. आणि मला एक सांगायचं आहे पालकांसाठी की तुम्ही तुमच्या मुलांना थोडंसं मोबाईलपासून दूरच ठेवा, कारण आता मी अंशिकला जवळपास मोबाईल देतच नाही हातामध्ये. त्याचं जे काही आहे, कारण बाहेर तुम्ही मोबाईल घेऊन गेलात तर ते मुलं मोबाईलच बघतात. त्यांना माहिती असतं की टी व्ही फक्त घरातच असतो, सो ते टी व्ही घरातच बघतात जे काही बघतात ते, आणि आपल्यासमोर दिसतं की मुलं काय बघतायत काय नाही. हे आतापासून बेसिक पाया जर तुम्ही व्यवस्थित ठेवला तर मला वाटतं अंशिकसारखे बरेच अशी मुलं तयार होतील इन फ्युचर.
नमस्कार, मी डॉक्टर अनुप गव्हाळे, बुलढाणा येथील रहिवासी असून आपल्या बुलढाणा जिल्ह्यासाठी आणि आमच्यासाठी खूप मोठी गौरवाची बाब आहे. माझ्या मुलाने इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये त्याचं नाव कोरलेलं आहे. सध्या त्याचं वय वीस महिने आहे. वयाच्या अठराव्या महिन्यातच त्यांनी त्याचं नाव इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये कोरलेलं आहे. इतक्या लहान वयामध्ये त्यांनी भरपूर फळांची नावे, भाज्यांची नावे, animals, farm animals, wild animals, colours, A B C D, one two three four, त्याचे ऑल बॉडी पार्ट्स हे त्याने ओळखून त्याच्या नावाचा एक विक्रम तयार केलेला आहे. त्याबद्दल मला सांगताना खूप अभिमान होतो आहे.